मी काळ्या मण्याची हे गाणं झालं पाहिजे. बघा माझी किव त्यांना आली. लाज राखते मी काळ्या मण्याची.
हॅलो.
आणि त्याच्या आधी गे- काय सांगितले, आली आली राजा दरबारी मल्हारीची स्वारी.
म्हणणार.
नानाने खंजिरी वाजवली पाहिजे.
या ठिकाणी तुषार शेठ फुलसुंदर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमासाठी अं, मुरळीबाई आणि तुमच्यासाठी खास करून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हॅलो. बाई वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, बाई वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. बाई वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
हो लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची.
तुमच्या विना नाही धनी कुणाचा आधार, तुमच्या विना नाही धनी कुणाचा आधार, थोडी करा राय माझी हो कदर,
थोडी कराय माझी हो कदर, थोडी कराय माझी हो कदर.
तुमच्यासारखी पती जरी मिळाली भाग्यवान, तुमच्यासारखी पती जरी मिळाली भाग्यवान, अहो चार चौघामध्ये मला मिळतो मान पान,
हो चारी चौकामध्ये मला मिळतो
मान मान, चार चौघामध्ये मला मिळतो मान मान.
अहो तुमच्यासारखे पती जरी मिळाले भाग्यवान, चार चौघामध्ये मला मिळतो मानपान.
हो, चार चौघामध्ये मला मिळतो मान मान, चार चौघामध्ये मला मिळतो मान मान.
नको बंगला गाडी हव नाही सोन्या नाण्याची, नको बंगला गाडी हव नाही सोन्या नाण्याची. अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची.
सौभाग्याचा जोडा आपला बांधला देवानं, सौभाग्या नाना सौभाग्याचा जोडा आपला बांधला देवानं, कुंकवाची आयुष्यभर ठेवला जाण.
कुंकवाची आयुष्यभर ठेवी लागी जाण, कुंकवाची आयुष्यभर ठेवी लागी जाण.
एवढीच इच्छा मला यावे मरण, एवढीच इच्छा मला यावे मरण, तुमच्या हाताने माझी रता हो सरण.
यांच्या हाताने यांची रता हो सरण, यांच्या हाताने यांची रता हो सरण.
कार्तिक प्रशांताला ही साथ ज्ञानाची, कार्तिक प्रशांताला ही साथ ज्ञानाची.
बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची. अहो कार्तिक प्रशांतालाही साथ ज्ञानाची, कार्तिक प्रशांतालाही साथ ज्ञानाची. बाई लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, अहो लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची, लाज राखते मी माझ्या काळ्या मण्याची.
अहो लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची, लाज राखते ही सदा काळ्या मण्याची.